तर इथं आम्ही आलोय ना, पहिले खायचं कॉर्नर आहे, पहिले खायच्या कॉर्नरकडे आलोय.
माई ढोकळा नाही तू काय
मग घे वडापावच.
वडापाव घ्या.
हम्म, त्याच्यामुळे ना इथं पहिले खातोय, कारण की प्रियंकाला भूक लागली. विरू, तू का खायचं बाबड्या?
विरू म्हणते डोक्यावरच देऊन लागतंय.
तिला डोक्यावरच पाहिजे. मी काढलं तर रडायला लागली.
मी पण आता काढलं होतं, रडायला लागलं.
लय आवडतं बाई डोक्यावर आम्हाला, नवरी बाई होतो आम्ही. त्या इकडे घे प्रियांक.
हा, ते तिकडे दाखव, ते दाखव.
तर भारी वाटतं इकडे आल्या आल्या आणि इतकं छान वातावरण इकडे ना, सगळे झाड आहे, म्हणजे असं जंगल सारखंच आहे आणि इतकं छान वाटतं, मस्त फ्रेश.
भरपूर लोक येते.
सगळं खायला भारी भारी भेटतंय, सगळे आयटम आहे. म्हणजे उसाचा रस बिस. आता मम्मीला उपवास आहे ना, तर उपवास.
मला उपवास आहे, मी उसाचा रस पिणार आहे ना.
बा
दीदी मावशी, दीदी मावशी.
खाली सोड मग चप्पल आण.
चप्पल नाही आणली. इथं आधी ऑर्डर द्यायची, बिल भरायचं, मग ते तिकडे देणार.
पानी बॉटल लास्ट काउंटर, काउंटर, फिंगर चिप्स यहाँ पे. पहले वड़ा पाव देता हूँ.
हर चीज का बिल अलग आहे.
बॉटल घेतली आणि कुपन कुपन नेऊन दिलं ना.
मम्मी कुठे गेली?
म्हणजे प्रत्येकाचं एक एक कुपन आहे का?
हम्म.
सेल्फ सर्व्हिस आहे इथं.
इथे ठेवा हिराला. बस.
हे असं भारी पण सेल्फ सर्व्हिस आहे ना, कुणी आणून द्यायला नको यायला.
हम्म.
चल बस.
हा धर. वीरा चल चला, ए उठा, चला ना, अमोल येईल, चला.
मोबाईल वर
चला, परत बंद होईल मग.
पण ना वातावरण जे लय भारी आहे, वातावरण छान आहे, त्याच्यामुळे भारी आहे सगळं. मंदिर पण किती छान आहे.
तुम्ही पा स्वामीनारायणचं मंदिर कुठं पण मोठंच असतं,
हे मीराला किती काळजी कवायची सोडली मला माई.
कारण कारण काय बरं,
कारण विष्णुदेव आहे ना, विष्णूकडं लक्ष्मी होती
अमोल काका कुठे गेले ग?
कुठे अमोल काका?
खूप, त्याच्यामुळे मग त्याचे मंदिर पण खूप मोठे असते विष्णुदेवाचे.
कुठे? बूट आणायला गेले. इकडे पाहि ना, अमोल काका कुठे गेले?
पप्पाला किती काय हो राहिलं जसं आज दुकान. पप्पाला एवढी काय झाली का आज इथं पॉइंट काय लागलाय दुकानात जायला.
ते पप्पा काय म्हणत होते, पुढच्या म्हातारा म्हातारी पाय,
त्यांचा आदर्श घ्या.
म्हातारा म्हातारी पाय पुढे एवढे म्हातारे झाले तरी पण ते एवढे.
कसे जोडी नाही हिंडा ते पा,
मग आम्ही नाही जोडी नाही राहील.
तेव्हा धरून चालले. अमोल सर सासऱ्यांना म्हणलं आदर्श घ्या, ती जोड बा कसं हिंडत आहे म्हातारं, हा हाताला धरून चालले एकमेकांच्या, आणि हे डायरेक्ट फायरिंग करते एकमेकांवर जोरात.
दोघं. पप्पा तर बघा ऐकू तर आहे.
आणि त्या तिथले त्याच्या आधीचे तिथं पाठीमागे बसून होते ते.
हा ना,
अरे बर का, मुळात आहे ना पप्पाचा विषय असा आहे, ते दुकान कधी चालू आहे, हे मेन मुद्दा आहे.
मी तर म्हणते हा पॉइंट झाला का पप्पा डायरेक्ट दुकानात जाऊन बसणार आहे.
वळून पाहिलं ना. हा
बाहेरच येणार नाही.
कधी
नाही, आता नाही.
चल वीरू,
चल चल शेवडो.
तिला खाली चालायचं होतं म्हणून. चल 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 चल
इकडं आहे का? मला वाटलं तिकडच आहे. तिकडं असं ना जायचं तर विराना लय पळू राहिले.
वीरा. काय तर फायनली आलं वीरा आहे बघ.
बोट धर ना बापरे, अगं बोट धर, किती उतार आहे, पडशील ना तू मग.
बाबा मम्मीचं बोट धरून चल. आणि मंदिर आलंय जवळच. हळूहळू चल.
इकडे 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 जायचं आधी इकडे जायचं.
अरे इकडून पुढून नाही, पुढं पुढं.
आधी इकडं, अगं आधी इकडं.
वीरा इकडे इकडं.
तिला कळलं का तुम्हाला अगं वीरा आधी इकडे जा.
ए हा कळालं. अरे बाप्पा इकडे चल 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 चल.
लोक पाहिले
इकडे इकडं चल.
त्याच्यामुळे मी डाऊन घेते.
तिला उचलून घे.
तुम्ही इकडं म्हणले मी मंदिर लय भारी आहे.
हा तर आता आम्ही मंदिरात आलोय, म्हणजे मंदिराच्या बाहेरच आहे, पण मंदिर खूप छान आहे.
ए सेल्फी घ्यायचं की एक इथं
हा
तर इथं मंदिरात आलेलो आहे आम्ही आणि एवढं भारी मंदिर आहे पाठीमाग, इकडे पाठीमाग आणि इकडे पण पा
मस्त येत
आई का जायचं
खूपच भारी वाटतं मंदिर मध्ये. स्वामीनारायणचं आहे हे बघ किती छान आहे.
लागेल कसं आहे. आणि गार्डन बिर्डन खूप छान आहे.
इकडं तर एकदम भारी वाटते हे गार्डन मध्ये ना पुढं पण. आणि आता आहे ना सूर्य पण मावळला आहे ना, सनसेट झालाय, खूप छान वाटतं. इकडं बघा जिकडे जायचं म्हणती नुसती. सनसेट झाल्यामुळे एवढं भारी वाटू राहिलं मस्त. आणि आम्ही संध्याकाळचं आलेलो आहे, पण चारला मंदिर ओपन होतं ना, आणि संध्याकाळी पण म्हणजे सकाळी पण आहे ना आठ आठ ते दहा राहतं आणि संध्याकाळी चारला ओपन होतं. तर आम्ही मग चारला आलेलो आहे. खूप भारी वाटतं. हे बघा प्रियांका, शिव पण काकासोबत चालायचंय. शिव काकासोबत चालतंय म्हणून चालतोय म्हणून
हम्म रस्ता बाई काय तू चालले. हा येते बघा काय नाही
तोच लासन ते.
पाहून घ्या एकदा, नाही
<laughs> विराला इले विराला नाहीत काय सगळे शिवचा शिव जे करीन ना ते करायला लागतं.
जाऊन पाय पडून माझ
पाठीमाग गर्दी पण भरपूर गर्दी. इथं बघा काय चिटकवते का ते
पाऊल आहे, पाऊल स्वामी
स्वामींची पाहून त्याच्यावर टाकायचे का? काय होतं मग टाकल्यावर?
काय धनुष्यबाण
कशासाठी टाकायचे पण?
इच्छा मागत असेल लोक.
मिस्टर आणि पप्पा वरती जाऊन बसले. माझ्या मिस्टरांना आणि पप्पांना लय घाई असते दोघांना. इकडं पण एवढं भारी ना, मस्त एकदम फ्रेश वाटतं. लय मोठं आहे खरंच, किती मोठं आहे ना, भारी पण खूप वाटतं. मम्मी म्हणते किती मन प्रसन्न होतं नाही ना, खरंच भारी वाटतं. पण मला पण लय आवडलं. इथून जायचं.
वरती एखाद्या व्हिडिओ अलाउड ती नसेल व्हिडिओ काढून देत. आम्ही मंदिरात चाललोय पण शक्यतो नाहीच काढून देते कोणत्याच मंदिरात. काय छान मंदिर आहे. वाव वीरू येऊ येऊ येऊ. वीराला खूप आवडलं मंदिर. थोडा
तर वीराची एंट्री झाली आतमध्ये. काय आहे वीरा?
आम्ही सगळ्यांनी चप्पल काढले, तू काढ ना.
तसं नाही जायचं बच्चा. मग काय आहे? डायरेक्ट दगड आहे का?
हा, राजस्थानचा दगड आहे तो. हा
लयच भारी बनवलेलं हो सर हे. हो, हे नाईटला भारी असेल बरं का. हा, वाकून ते सोन्या कसं पाळणा
हे बघ इथं जुजू आहे गिरा. याला जुजू
पाळणा हलव ना, पाळणा नाही ना तिकडनं तुम्ही जाते.
छान आहे.
कसं वाटलं?
लय भारी मम्मी.
लय भारी ना?
हम्म, काम खूप साफ भारी आहे. म्हणजे याच्यामध्ये सिमेंट आणि ते नाही वापरलेलं ना.
हे काम किती भारी केलेलं आहे ते बघ ना, किती भारी दिसतंय.
तर राजस्थानचा दगडाने बांधलेलं आहे. राजस्थानची हे सोन्याचं आहे. कोण म्हणलं सोन्याचं नसेल, एवढं पिवळं दिसतात सोन्यात.
फायनली दर्शन झालंय आणि निघाले फिरायला. चल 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 वीरू, नुसती आजी लागत तिला. चल. तू कसं वाटलं मंदिर? छान आहे ना?
एकदम भारी फ्रेश.
हे कुठे गेले आमचे मॅडम?
आशू हळू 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 बबड, हळू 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 पडशील.
त्या अक्षरानेच करते बाई.
किती छान दिसतंय इकडं मंदिर, बघितलं तू इकडनं?
हा ना.
इतकं भारी दिसतंय ना.
दीदीन ते कुठे?
आहे नाही का इथं गेलं? वीराला खेळायचंय का?
हळू जा, तसंच जा.
वीराला खेळायचंय.
तिला कसं जाता येईल?
मग एवढं इकडे का बरं आले तुम्ही? बसा.
तिला हे पाहायचं पाहायचं होतं तिला.
होती.
हिला बघायचं होतं. चला चला तिकडं मग चप्पल घालू चला.
तिकडे चप्पल
लयच भारी वातावरण झालेलं आहे पण आता ह्या टाइमला
याच टायमात भारी वाटतं लई. तो दुपारी आला असतो ना.
लयच भारी, म्हणजे लयच भारी वातावरण पण एवढं छान आहे ना.
वातावरण बी आणि अं, मन पण एक.
तिला ते खेळायचं होतं, ते गोल गोल याच्यातलं
काय खेळायचं होतं?
नाही खेळणार ती, नाही जाणार आणि
कोणतं रे वीरा, काय खेळायचंय तुला?
उड्या मारायचं.
जाणार नाही.
पडशील पडशील, जाऊ नको कुठं, जायचं नाही. हा जायचं नाही, जायचं नाही. हळूहळू चल, हळूहळू चल, पळायचं नाही. काय काय ना आपल्या घरी नाही तसं गाडी, तुझी गाडी आहे ना.
त्याला माहिती पप्पा सर,
आम्ही बसलो इथं आणि नवीराला शिवला इथंच बसायचंय, खेळायचं अजून खेळण्यामध्ये.
कारण इथं लहान मुलांचं आहे ना,
हा.
आणि किती सुशिक्षित ऐक ना, आणि
आम्हाला फोटो पण काढून देत नव्हते.
हम्म.
सुशिक्षित सारखा किती वागतो.
शिव ना खरंच लय हुशार वागतोय हो.
हा, लयच हुशार आहे का?
त्याच्या पप्पा सोबत हिंडतोय मस्त. सांगतोय मला याच्यात बसायचं, त्याच्यात बसायचं.
त्याला हे हा ड्रेस भारी दिसतो ना आणि असं डॅशिंग दिसू राहिला.
स्टायलिश दिसतोय त्याला तो ड्रेस. हम्म, भारी दिसतो.
शायनिंग.
हा का लय लहानपणाची पॅन्ट होती, आता शिकायला लागली.
कशात बस.
नसते आजी पप्पाकडे होती इकडं, तर लगेच आली तिकडं ना आजीकडे गेली.
ते बघ कशी बघते.
हम्म.
बसन बसन, जाऊ दे. नाही बसलत, नाही बसलत.
दादा बरोबर. हा पुढं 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 फिरव, पुढं.
अरे बापरे,
हा पुढं फिरवायचे दोन्ही, पुढं फिरवायचे दादा,
शिवबटिंग मध्ये बसला.
हा. पुढं फिरव फिरव, दोन्ही एका बाजूला फिरव ना.
दोन्ही एका बाजूला. हा अशी असं
वाव, लय हुशार.
बरोबर. इकडलं इकडलं आता इकडलं, दोन्ही सारखेच फिरवायचे सोबत, दोन्ही सोबत, दोन्ही हात सोबत. अरे एवढे एवढ्याचे फक्त. वीरा तू बसती का दादाच्या पाठीमागे? ए पिल्या
घाबरून.
कशात बसायचं म्हणती? कशामध्ये? कुठंच नाही बसायचं वीराला म्हणा, आता लहान आहे अजून.
हा, लहान आहे ती अजून. पुढच्या वर्षी आली.
ते उड्या मारायच्या याच्यात बसते बाई पोरं छोटे छोटे.
नको नको, त्यांनी पण त्या हड्ड्यांना मार लागतो. कशातच नाही, अजून वय नाही तिचं खेळायचं.
जाऊ द्या, जाऊ द्या.
जाऊ द्या मग.
तुम्ही सगळं पॅकेज गेले का त्याचं?
हा, नाही नाही, पॅकेज.
एकच घेतलं का?
हा एक.
नका नका, ते यात नको विरा पडेल, लहान आहे ती.
तिला नाही जमणार.
काय घ्यायचंय गाडीत बसवतात गाडी. तिला काय मजा येणार नाही गाडीत.
घरी गाडी आहे तिच्या आणि ती काय.
हा ना, तिला काय वाटत नाही त्या गाडीत.
हम्म
हा.
तर ना आता आमचं दर्शन झालं ना, आता खरं इतकं खास झाला ना, म्हणजे सव्वा सात वाजले. सव्वा सातला एकदम असं पिवळा सनसेट झाला आणि एवढं भारी वाटू राहिलं. फोटो पण लय भारी येत. म्हणजे जेव्हा पण फोटो सेशन करायचं असेल ना, फोटो काढायचे असेल ना, तर सव्वा सातला यायचं, म्हणजे भारी वाटतं एकदम. म्हणजे सहाच्या पुढं असं ना एकदम असं पिवळं झालंय आणि एकदम भारी वाटत आहे, म्हणजे असं एकदम पॉझिटिव्ह वाटतं, एकदम भारी.
लय छान झालंय आता वातावरण. चला तर आम्ही चाललोय का आता वापिस. आणि आमचा शिव जरा थोडा खळलाय आता, शिव चिडलाय. चल नको चिडी लावू त्याला, चल. मम्मी ते गेले ना पुढं. तर आम्ही दोन दोन तास दिले असेल ना आपण, दोन अडीच तास दिले आता मंदिरात आणि आम्ही चाललोय वापिस. आता जाता जाता पुन्हा आमचे एक अश्वीचे आशूचे फ्रेंड म्हणले तरी चालन, चाललोय त्यांच्या घरी आता आम्ही आज परत एकदा.